नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे News Agri या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पी एम किसानचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि त्यानंतर आता विचारण्यात जाणारा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केले जाणार, जो काही पुढील हप्ता असणार आहे ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केले जाणार, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार, असे अनेक प्रश्न सध्या कमेंटच्या माध्यमातून विचारले जात आहेत. याची तारीख काही जाहीर केली जाणार का आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधीपर्यंत जमा केले जाणार याची देखील आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे News Agri या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी पी एम किसानचा हप्ता असेल या एकवीसशे हप्त्याचं वितरण झालेले नरेंद्र मोदी यांच्या त्याच्या यांच्या हस्ते त्या दोन हजार रुपयाचं वितरण झालेले आहे आणि कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहे आणि आज सुद्धा काही उर्वरित शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी जमा केला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत, अशा पद्धतीचे कमेंट केले जात आहेत. एकंदरीत जर आपल्याला बघायचं झालं तर स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या होणार आहेत, परंतु त्याआधी नगराध्यक्ष आणि नगर नगरसेवकच्या निवडणुका ह्या होऊ घातलेल्या आहे आणि त्याचं मतदान सुद्धा दोन तारखेला होणार आहे. आता आचारसंहिता असल्यानंतर दोन तारखेला ह्या आचारसंहिता संपणार आहेत, म्हणजे मतदान झाल्यानंतर हे आचारसंहिता संपणार आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल, पी एम किसानचे पैसे असतील, नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे असतील, याला कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही आणि आचारसंहिता जरी असल्या तर हे पैसे वाटप केले जाणार अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्याचबरोबर जर इतर राज्याचा आपण अभ्यास केला, बिहारच्या जे काही निवडणुकी झालेल्या आहेत त्या बिहारच्या निवडणुकीला सुद्धा शेतकऱ्यांना कुठेतरी खुश करण्याचं काम, लाडक्या बहिणीला खुश करण्याचं काम हे भाजपच्या माध्यमातून झालेलं आहे आणि ही खेळी नेहमीच ते खेळत असतात. अशाच पद्धतीने आता जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील त्यापूर्वी जे काही नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत त्याचा रिझल्ट लागेल आणि त्यानंतर दोन तारखेला हे मतदान झाल्यानंतर आचारसंहिता सुद्धा संपणार आहे आणि त्यानंतर कुठेतरी या महाराष्ट्रातील शेतकरी असेल, नगर नगर परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या परीक्षा निवडणुका असतील, त्याचबरोबर सरपंचाच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये खुश केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांना या मागच्या महिने म्हणजे जे काही तीन तारीख असेल त्या तीन तारखेनंतर निश्चितच पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाऊ शकतात. नमो शेतकरी सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो, ते पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर निश्चितच जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.